लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट आले तीन हजार रुपये. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. आता तुम्ही म्हणाल लाडकी बहीण योजनेमार्फत तर पंधराशे रुपये येतात, मग मी तुम्हाला तीन हजार रुपये कसे काय सांगत आहे? तर बहिणींनो, ही अपडेट समजून घ्या, नीटपणे जाणून घ्या. हे बघा, जून महिन्याचे पंधराशे रुपये आणि जुलै महिन्याचे पंधराशे रुपये, या दोन महिन्याचे पंधराशे पंधराशे. बहिणींनो, जरी सरकारने निर्णय घेतला की दोन महिन्याचे पैसे आम्ही एकत्र लाडक्या बहिणींना देऊ तीन हजार रुपये, तर मग हे पॉसिबल आहे, तुमच्या खात्यात डायरेक्टली तीन हजार रुपये येतील. मागच्या वेळी फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये दोन महिन्याचे एकत्र तुम्हाला तीन हजार रुपये देण्यात आले होते. आणि जरी तसाच निर्णय या महिन्यात पण झाला तर मग तुम्हाला जून आणि जुलै या दोन महिन्याचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात येतील. परंतु असा काही निर्णय झालेला नाही अजून, आणि जरी निर्णय झाला तर तीन हजार रुपये येऊ शकतात. आणि सांगितलं जात आहे मीडिया रिपोर्टनुसार जून महिन्याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला वीस ते पंचवीस जून दरम्यान मिळणार आहेत. आणि जरी सरकारने निर्णय घेतला तर यासोबत जुलैचा पण हप्ता टाकला जाईल आणि तुमच्या खात्यात तीन हजार रुपये येऊ शकतात निर्णय झाला तर. ओके.